व्हॅलेंटाईन डे आलेला आहे. तुम्हाला तुमच्या जोडीदाराला गिफ्ट करायचं असेल तर आमच्या शोरूम मध्ये खूप सारे व्हेरायटी अवेलेबल आहे. चला मी तुम्हाला दाखवते. अंगठ्या, हे अंगठ्यामध्ये डिझाईन आहे आणि पेंडंट सेट, पेंडंट पण आहेत. पेंडंट मध्ये पण खूप सारे डिझाईन आहेत आपल्याकडे, तुम्ही बघू शकता. chain Pendant Set आहे, त्यामध्ये पण फार व्हरायटी आहे, कलर अवेलेबल आहेत आणि कडे मिळतील तुम्हाला. कड्यांमध्ये पण खूप सारे डिझाईन आहेत आपल्याकडे. हा पेंडंट आहे, हा शंभर रुपयाला आहे आणि याच्यावरती तुम्हाला फ्री चेन मिळणार आहे, बघू शकता तुम्ही. हा आपल्याकडे दोनशे रुपयाचा पेंडंट आहे, यावरती तुम्हाला यामधनं कुठलीही चेन फ्री मिळेल. बघा, या डिझाईन मधून कुठलीही तुम्ही चेन खरेदी केली तर यावरती तुम्हाला सुंदरशी डिझाईन मध्ये पेंडंट, पेंडंट फ्री मिळणार आहे. डिझाईन बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आलेले आहे. कलेक्शन छान आहे आपल्याकडे. ऑफर लक्षात ठेवा, चेन घेतले तर त्यावरती तुम्हाला पेंडंट फ्री मिळेल आणि जर तुम्ही पेंडंट घेतले तर त्यावरती चेन फ्री मिळेल. एक आपुलकीचे ठिकाण सोन स्वरूप.